नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी Siddhesh स्वतः तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आता आपण अजून कोकणातच आहोत. मस्तपैकी थंड हवा सुटलेली आहे आणि थंड हवेचा अनुभव घेतो. मगाशी इकडे चटई घालून इथेच झोपलेलो खाली, उठलो आता, कारण म्हटलं तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येतो, दाखवतो तुम्हाला. सो ते जे आपण जॅकफ्रूटचे झाडं आणलेली, जॅकफ्रूट फणसाची, तर ती आता लावणार आहोत इथे. आणि हे आंबे हे आपलं या झाडाचे आहेत का?
त्याच्यामध्ये काढून घे ना ते ह्याच्यामध्ये. हां, पण त्याच्याबरोबर मिक्स करू नको, ते हापूसचे आहेत, हे वेगळे आहेत.
हां, मस्त आहेत मोठे मोठे,
हम्म. का तुला माहीत नाही अजूनपर्यंत? ह्याला फक्त थोडंसं साफ करायला
मी बघितलेच नाही तिथे जाऊन. हां, तो बोल साहेब, मोठे मोठे आहेत मस्तपैकी.
चीक पडला तर
हे गेटवरच्याच झाडाचे आहेत ना?
गेटवरच्या झाडाचे.
आणि ही आता झाडं इकडे लावणार आहोत तिकडे. हे आपण इकडेच लावणार आहे गेटच्या इकडे सगळं,
तिथे एक ते आंब्याचं लावायचं म्हणतो तो, आणि इथे अशी लावूया फणसाची.
दोन ठिकाणी.
इथे एक फणसाचं लावायचं, ते काढून टाकलं ना.
ते छोटं,
हां, हे पण काढून टाकलं पाहिजे.
हां, तीन खड्डे खणले ते दोन फणसाचे,
ते एक त्याला पायाचं लावायचं आहे, तू म्हणतोय ना आंब्याचं, दोन फणसाचे लावायचे.
आंब्याचं फणसाचे दोन इकडे. झाड इथून काढणार आता, आणि इथे पण लावणार. इथे पण खड्डा खणलाय, इथे पण काहीतरी लावणार आहेत. आणि ही विहीर इकडे, बेडूक आहे, बेडूक बेडूक आहे आतमध्ये. आणि ह्या झाडाचे आंबे होते ते. काका पण आता फुल गावातलेच वाटतात.
हम्म.
<laughs> हे लिंबूच आहे ना?
हे लिंबू क्लीन करायला लागतो ना त्याला खालून.
अच्छा, मगाशी जे लिंबू काढले ते. हां,
हे कसं हे झालं का लिंबू येणार नाही.
कुठले?
हे जे झालेत ना ड्राय, ह्याला तर लिंबू वगैरे काय येणार नाही.
हां हां, अच्छा, म्हणजे तोडलेलेच बरे ते, काढून टाकलेले.
ते तोडायला टाकायला लागतं, म्हणजे मग ते वरती फुटतं.
हां, लिंबूचं झाड पण काटे पण इतके आहेत ना की हात टाकला की सोलून निघेल आत आतून. तुम्हाला ना धमाल सांगतो, सकाळी ना मला गाडी धुवायची होती, खूप घाण झालेली, खालून प्रेशर वॉश मस्त करायचं होतं. तर घरात आहे ना एक मशीन आहे, झाडांना फवारा मारतो ना आपण, ती मशीन आहे घरात, पेस्टिसाइड्स मारायची. तर काकाने मस्त आयडिया दिली की त्या मशीनने आपण गाडी धुवू शकतो. तर मस्त प्रेशर होता, अख्खी गाडी त्याच्याने वॉश करून घेतली.
कटर आहे गवत कापायला.
तर काका कसली तरी अनबॉक्सिंग करताय ती.
काय आहे?
हे आपलं गवत कापायसाठी.
अच्छा, कटर.
बाहेर वीड्स वगैरे वाढलेले आहेत ना.
हां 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 अच्छा, हां, हा स्टँड आणि त्याच्या पुढे ते सगळे मोटर लागेल ना?
हे करायसाठी, जमीन उकरायसाठी, तळतळी करायला, नांगरायसाठी.
अच्छा, हे सेफ्टी वाटतं.
ही आपली हा हे हे असतं ना राईस, काय म्हणतो आपण तांदळाचं एक जेव्हा करतात ना असा करा, म्हणजे झोपत जातं, खालून कट होतं आणि झोपत जातं.
हां हां, अच्छा, हां. तू काय करतो? हां,
तो कायम आमच्यासोबतच असतो तो.
<laughs> खोदत होता तू? खोदलं खोदलं
त्यांनी.
यांनी खोदलं ना. हा, जोरात लाव जोर. हे बघ. अरे वा. बाय the way, गावची मजा गावातच येते. जसं ही लहानपणी आपण एक रुपयाची पेप्सी प्यायचो ना, एक दोन रुपयाची पेप्सी, तशी मला इथे पाच रुपयाची लस्सीची पेप्सी भेटली. ही लस्सी आहे बेसिकली. आता मस्तपैकी असं पैकी असं समुद्राच्या किनारी बसायचं मस्त आणि एन्जॉय करायचं. हं? काळा येतोय मी, काळा. हम्म. सो आता मस्त ग्रास कटिंग झाली आपली, फ्रेश झालो आणि आता आलो आहे नाट्यात. आपले जे बाहेरचे हॅलोजन लॅम्प्स आहेत ते बिघडले आहेत, सो आता ते हॅलोजन लॅम्प्स घेऊन आलो आहे आम्ही इकडे. नाट्यात स्टोअर आहे, जलाराम स्टोअर्स. आता त्या स्टोअरमध्ये जाऊन ते हेडलाईट्स बघूया आपण. हेडलाईट्स नाही यार, ते काय लाईट्स एल ई डी lamps आहेत. काका घेऊन गेले आतमध्ये. झालं का ते घेतलं तिकडे?
हा, ही झाडू घेतली ती.
नाटेकरच्या दुकान माहिती आहे का?
इथे बघताय ते.
जनता स्टोर, त्याच्या समोरच आहे सरगम इलेक्ट्रिक म्हणून हा.
अच्छा.
काय झालं याचं?
एकदम मिडलला आहे, बाजारला मिडलला.
ह्याच्याकडे नाही आहे.
ते बघतो तिथे चेक करायला जातो.
ते ते मीटर वगैरे असतात ना त्याच्याकडे, ते चेक करून ड्रायव्हर गेला की काय गेला ते चेक.
एल ई डी गेलेत का त्याचे? तर आईनी ही झाडू घेतली आहे. आई, ही झाडू माहिती आहे काय? झाडूवर बसून तू उडू पण शकतेस.
तो कोण तो?
ती हॅरी पॉटरवाली झाडू, हॅरी पॉटरवाली झाडू आहे.
हॅरी पॉटर. हा, हॅरी
दे बाप्पांना दे, त्याच्यावर उडून बसतो. झाडूने ना असं बसायचं असं कुठेतरी
हॅरी पॉटर.
पण ही आता ठेवणार कशी गाडीत?
मी बाबांना विचारलं.
खूप मोठी होती तर क्वेश्चन मार्क होता आमच्यात, गाडीत कशी ठेवायची झाडू. पण ती ओपन झाली, खालचा पार्ट वेगळा झाला आणि दांडा वेगळा झाला आणि मस्त एकदम सेटल झाली गाडी. आता जाऊ आपण पुढे नाट्यात बिस्किट नाश्त्यासाठी काहीतरी घेईल.
फोल्डिंग आहे ती.
फोल्डिंग आहे
काय बिस्किट नाही, हे फोल्डिंग आहे.
हा दांडा आणि ते पाठी ठेवले.
हा बघ दांडा.
चला आता जाऊया आपण नाट्यात. काय काय जिरा सोडा,
हे पाव किलो आणि दुसरा अर्धा किलो.
हे पाव किलो घेतलं ना, अर्धा.
हा आणि अर्धा किलो एक हे जिरा सोडा आहे.
त्याचं नाव काय? Lucky bakery.
हा लकी बेकरी.
झालं सगळं घेऊन तुझं?
हा याचा हिशोब केला.
हे आता प्यायला गाडीत घेतलंय.
ते मी सांग दाखवते. हे पण घेतलं असं केलं.
हे आपले हे बटर घेतलेत, हे प्यायला, हे दे मला आता प्यायला.
घेतले. हा
सो लकी बेकरीमधून एवढं सगळं घेऊन झालं.
मुंबईला किंवा Ratnagiri ला जाणार असेल सगळं घेऊन जा.
आता अजून काय घ्यायचं आहे?
ना आता झालं.
सो आता सगळं घेऊन तर झालं इथून, आता निघायचं आहे आपल्याला. पण आता कुठे चाललोय आपण? आता कुठे जाणार आहोत?
आता घरी.
आता घरी ना. आता नाट्यातून सगळं घेऊन झालं, नाश्ता बिष्टा सगळं, आता निघूया घरी.
हा, कसं पण करून बघ. हा.
सो जाता जाता थांबलो मी आता जैतापूरच्या ब्रिजवर. का? कारण आहे ना इकडचा जो निसर्ग आहे ना एवढा सुंदर दिसत होता, तर विचार केला जरा तुम्हाला सुद्धा दाखवतो. हा बघा. अच्छा
त्या तिकडे लाईट्स दिसतात ना बारीक बारीक, हे ना तिकडे.
अच्छा, तिकडचा तो,
हां, त्या लाईट दिसतात ना.
हा हा तो जुवे बेट आहे ना तिकडे एकदम कोपऱ्यात.
हां, तो बेट आहे. हां, हे इथे आत्ताच झालं.
हे आता मासेमारी करायला हे बोटी असते.
काय नाही, तसं नाही, मग ते रेती येऊन येऊन थोडं हे झालं, पण ते बेट ते आहे पाठीमागे. जुवे बेट,
अच्छा तिकडे ना, मग बोटी इकडून इकडूनच जातात की?
जुवे बेट. तिथे पुढे जेट्टी आहे, ते लाईट दिसते ना एक छोटीशी, त्याच्या पलीकडे जेट्टी आहे.
हा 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 अच्छा, तिथून जायला.
हां, त्या जेट्टीवरनं ते समोर जातात. त्या थोडे थोडे लाईट्स दिसतात ना बारीक बारीक, एकदम पुढे तिथे त्या खाली जेट्टी आहे त्यांची.
हा हा हम्म हम्म अच्छा, हा ह्या बाजूचा व्ह्यू. हे आणि जैतापूर एकदम जवळजवळ आहेत. तर इथे मोठ्या मोठ्या शिप्स येऊन थांबतात, म्हणजे मासेमारी करून येतात जे शिप्स, ते इथे येऊन थांबतात आणि इथे म्हणून आम्हाला खूप स्वस्तात मासे भेटतात.
चला, हा बघा किती भारी वाटतं पाठचा एरिया. चला मग आता गाडीत बसून आपण रिटर्न निघूया आपल्या अणसुरे गावात. भजी तर नाही भेटली, संपली आहे, संपली ना बेसिकली. आता ह्या टायमाला फक्त चायनीज आहेत. सो भाजी घेतोय, म्हणजे घरी आता भाजी बनवायला नको. आणि मग चवळी आणि फ्लावर आहे. मग आई फक्त चपात्या बनवेल, भाजी इथून घेऊ, काही जास्त गावाला मेहनत पण नको. चायनीजसाठी फेमस असेल ना इकडे?
हां.
चायनीजसाठी फेमस असेल ना जास्त करून?
हो. चायनीजसाठी फेमस पण आणि जेवणासाठी पण फेमस.
चायनीज सगळे प्रकार भेटतात.
सगळ्या प्रकार. Fry rice, Schezwan rice, triple rice, chopper rice,
अच्छा, मग बरं आहे.
lollipop, chilli.
Chinese पण एकदम फुल एकदम मस्तपैकी. नेक्स्ट टाइम आपण चायनीज खायला येऊ. मी डिसेंबरमध्ये इथे येऊन गेलेलो, पण चपाती आणि भाजीच घेऊन गेलेलो. चायनीज खायला येऊ एकदा मस्तपैकी. किती वाजता उघडतं सर?
सकाळी साडे आठ वाजल्यापासून सुरू, पण चायनीज अकराच्या पुढे.
अच्छा, चायनीज अकराच्या पुढे.
हो.
दिवसभर की न मध्ये बंद?
नाही नाही, कंटिन्यू.
कंटिन्यू
रात्री सकाळी अकरा ते रात्री अकरा बारा वाजेपर्यंत.
अकरा बारा. येऊया नेक्स्ट टाइम चायनीज खायला येऊया आपण. सो भाजी घेऊन झाली, भजी नाही भेटली पण भाजी घेतली. ठीक आहे, पंचवीस रुपये प्लेट, पण क्वांटिटी चांगली आली आहे भाजीची. पंचवीस रुपये प्लेट आहे, टोटल शंभर रुपये झाले. आणि काळोखाला हां, पण ठीक आहे, मस्त झाली भाजी. हे काय झोपलेत वाटतं पप्पा गाडीत. चला आता पटापट गाडीत बसूया आणि घरी नेऊया. सो फायनली घरी आलो आणि भूक लागली आता. भूक लागली म्हणून मी पाव खाणार आहेत. आपल्याकडे भेटतात ना दहा रुपयाचे क्रीम रोल, म्हणजे ते पाव आणि त्याच्यामध्ये क्रीम असतं, हे तसे पाव आहेत. मस्तपैकी पाव खातो मी. आणि जेवायचं आहे आपल्याला थोड्या वेळाने, पण चटरपटरसाठी खायचं मन करतंय. आई काहीतरी बोलते, काय काय बोलते बघूया. आई काय बोलते, काय आई?
अरे मी पीठ मळते ना ते पण.
आईला दाखवा, ह्याच्यासाठी आईने मला स्पेशली बोलवलं आहे दाखवायला व्हिडिओमध्ये की ते पीठ मळते. वा वा, म्हणजे तो बेडरूममधून मला हॉलमध्ये फक्त या गोष्टीसाठी बोलवलं. वा वा, कमाल आहे यार, खरंच इंडियन मॉम. <laughs> चला मी ब्रेड खाऊन घेतो आणि हा Vlog इकडेच एंड करतो. आणि उद्या आपण काहीतरी आपल्याला इंटरेस्टिंग करायचं आहे, काहीतरी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येईन. उद्या आपण काहीतरी शूट करेन. तोपर्यंत तुमचा मी घेतो निरोप.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आठवणीने, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. घेतो मी तुमचा निरोप, लवकर येऊन भेटेन तुम्हाला एका नवीन Vlogमध्ये. Bye bye. थांबा थांबा, जाऊ नका, मी काहीतरी विसरलो. येताना आम्ही दिलेली वडापावची ऑर्डर, मस्त गरम गरम वडापाव, ते दहा ते पंधरा मिनिटात येणार होते आणि मी विसरलो, माझ्या लक्षात नव्हता कारण मला भूक लागलेली, भुकेत डोकं नाही झालं नीट. सो आई चल वडापाव आला, चला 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 वडापाव खूप वडापाव. वडापाव आणला मस्त असा खाट टाकून इकडे मस्तपैकी असा. सो पप्पाने वडापाव बनवून आईला दिलेला आहे मस्तपैकी, एकदम गाणं लावून मस्त खाट बीट टाकून आता अशी मस्त वडापाव खाणार. वडापाव मस्त बनवला आणि गरम गरम आहे. असं गावी मस्तपैकी असं घराच्या बाहेर असं माडांमध्ये असं मस्त बसून खाट टाकून, वीज चमकली वाटतं मागे, हो वाटतं वीज चमकली. असं मस्तपैकी असं माडांमध्ये बसून वडापाव खाणं मजाच वेगळी आहे ना. हा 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 हा, मजा आ गया, मजा आ गया. पटापट वडापाव खातो तोपर्यंत आपला मगाशी जे झालं ते वन्स अगेन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आता वडापाव खाऊन नंतर जेवून घेईन मी पण आणि झोपून जाईन. तुम्ही पण झोपा, सुरक्षित राहा. पावसाळा लवकरच येईल होपफुली. आज वातावरण झालं तर लवकरच येईल पावसाळा, मग सगळे आपण भिजून मजा घेऊ पावसात. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.